नवी मुंबई शहर हे झपाट्याने विकासाच्या मार्गाने जात आहे. तसेच आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नांतून व आमदार निधीमधून नवी मुंबई शहरामध्ये विकास कामांची गंगा वाहत आहे. दिवाळे गावातील लहान मुले व तरुण तरुणी, वयोवृद्ध मंडळी हे श्री बहिरीनाथ वस्तादाच्या आगमनाची वाट आतुरतेने पाहत असतात. आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून श्री बहिरीनाथाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांकरिता बसण्याची व्यवस्था, पाण्याची व इतर अत्यावश्यक सुविधा व विविध विकास कामांकरिता आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीतून एक कोटी ऐंशी लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत माजी सभागृह नेता पंढरीनाथ दादा पाटील, स्थानिक माजी नगरसेविका भारतीताई कोळी, श्री बहिरीनाथ दीपोत्सव मंडळाच्या सदस्य चंद्राबाई तांडेल, लक्ष्मीबाई तांडेल, फगेवाले मच्छीमार संस्था अध्यक्ष अनंत बोस, डोलकर मच्छीमार संस्था अध्यक्ष तुकाराम कोळी, खांदेवाले मच्छीमार संस्था अध्यक्ष रमेश हिंडे, छायाकला सर्कल ब्रास बँडचे सदस्य श्याम कोळी, प्रेमसागर ब्रास बँडचे सदस्य अशोक कोळी, दिवाळेचे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे अध्यक्ष चंद्रकांत कोळी, एकविरा खोपट मच्छीमार संस्था अध्यक्ष सत्कार कोळी, एकविरा मच्छी महिला विक्रेता अध्यक्षा सुरेश कोळी, राम मंदिराचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकूर, कर्नाणी सर, कुमार कोळी, ज्योती पाटील, कल्पेश कुंभार तसेच शहर अभियंता शिरीष आदरवाड, कार्यकारी अभियंता संजय दादा पाटील, उपअभियंता अजय पाटील, कनिष्ठ अभियंता स्थापत्य कांचन वानखडे, कनिष्ठ अभियंता विद्युत प्रज्ञा मोरे, बेलापूर विभाग अधिकारी शशिकांत तांडेल, स्थानिक नागरिक व असंख्य महिला यावेळी उपस्थित होत्या.
गावातल्या सर्व नागरिकांची आणि वर्षातून ताईंनी सांगितलं की फक्त दिवाळीच्या वेळेस तीन दिवसाचाच फक्त देव आपल्या इथे राहतो, पाण्यामध्ये वर्षभर देव राहतो आणि मग मोठा उत्साह एक दिवसाची जत्रा यात्रा भरते आणि त्यांच्यासाठी एक चांगली सोयीसुविधा मिळण्यासाठी एक आपण सभागृह इथे बांधतोय. त्या सभागृह आता पन्नास लाखाची रक्कम त्यांनी आमदार निधीमधून दिली, आणखी तीस लाख रुपये पण त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त एक चांगलं प्रशस्त सभागृह तिथे होईल आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही सोयीसुविधा लागल्या तर आपण तिथे भविष्याच्या गरजा विचारात घेऊन तयार करणार आहोत. त्याच्याचबरोबर आपण दुसरी दोन कामं जी आहेत त्याच्यामध्ये एक आपल्याला शौचालय दिवाळे गावाच्या जिथे आपण बाजाराच्या इथलं शौचालय आहे आणि आणखीन एक रस्ता जो आपल्याला यायला जायचा तर तोही आपण याच्यामध्ये करतोय. तर पण बोलताना सांगितलं की शाळेसाठी जी गावातली शाळा आहे जवळजवळ दहा कोटीचं रकमेचं टेंडर ऑलरेडी काढलेलं आहे. एक प्रशस्त शाळा निवाळ्या गावामध्ये राहील आणि ती आपण चांगली दर्जेदार शाळा चालवण्याचं महानगरपालिका नेहमीच प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा जो भाग आहे की स्मशानभूमीबाबत आपण नेहमी बघत असतो की त्याच्याकडे थोडे सुविसुविधांमध्ये आपण कुठेतरी कमी पडतो का आणि कुठल्याही नागरिकांना तिथे गैरसोय होऊ नये म्हणून दिवाळे गावाची स्मशानभूमीबाबत आमदार निधीमधून मंदाताईंनी आता काही निधी दिलेला आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक चांगला प्लॅन तयार करून तो निधी जास्तीचा निधी लागेल तो महानगरपालिका टाकेल. या व्यतिरिक्त आपल्या ज्या महानगरपालिका क्षेत्रामधल्या ज्या स्मशानभूमी आहे त्यांचासुद्धा पूर्ण कायापालट करून आणि दर्जेदार सुविधा असलेल्या तिथले माणसाला जे ज्यावेळी दुःख माणूस असतो तो दुःख विसरून तिथे गेल्यानंतर त्याला थोडं एक आल्हाददायक वातावरण, स्वच्छता, पिण्याचं पाणी, आपल्याला माहिती आहे की आपल्या जे सगळे रीतिरिवाजाप्रमाणे आंघोळ करावी लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी लागतात, ते वेगळ्या आंघोळीच्या व्यवस्था, गरम पाणी लागतं, कधी कधी पाऊस, कधी आजारी पण माणसं पडतात, गरम पाण्याची व्यवस्था, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार शौचालय आणि त्याच्या व्यतिरिक्त सभागृह जे आहेत, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण श्राद्धाचे कार्यक्रम असतात त्यावेळेस आपल्याला सगळे लोक येतात, पावसाचे दिवस असतात, त्यामुळे मग त्यांनासुद्धा गैरसोय होऊ नये अशा ज्या सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा स्मशानभूमीसुद्धा आपण करतोय.
तर या ठिकाणी प्लास्टिक मुक्त नवी मुंबई म्हणून पंधरवडा आपण जाहीर केलेला आहे, असं नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
आपण स्वच्छतेचा स्वच्छता ही सेवा हा पंधरवाडा सुरू केलेला आहे आणि स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे या वर्षीचं आपली थीम म्हणून घेऊन आपण याच्यामध्ये यावेळेस काम करतोय. पंधरा सप्टेंबरपासूनच याला सुरुवात झाली. पंधरा सप्टेंबरला आपणही होतात, आपण वृक्षारोपणापासून कार्यक्रमाला सुरुवात केली आणि प्रत्येक दिवशी आपण एक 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 कार्यक्रम करतो. आपण बघितलं असेल तर काल आपण सायक्लोथॉन केली, त्याच्या अगोदरच्या दिवशी आपण सगळे जे समुद्र किनाऱ्याचे जे आपले मँग्रोव्ह एरिया आहे त्याची साफसफाई केली मोठ्या प्रमाणात. ज्या दिवशी आपण गणेश विसर्जन झालं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण सगळे जे आपले गणेश विसर्जनचे जे घाट होते ते सुद्धा आपण साफसफाई करून सगळं स्वच्छ करून घेतले कुठल्याही पद्धतीचं, आणि प्लास्टिकचा कमीत कमी वापर आणि आपला plaster of Paris plaster of पॅरिसच्या मूर्ती कमी करणे, शाडूच्या मूर्तीचा यावेळेस नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात त्याला आम्हाला हे प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामध्ये सहभाग पण चांगला नोंदवला. महानगरपालिकेने प्रत्येक शाडूच्या मूर्तीला एक प्रशस्तीपत्र देऊन गौरवलेला पण आहे, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि सर्व ठिकाणी चांगल्या दर्जेदार सुविधा पण आपण याला दिल्या होत्या. गणेश विसर्जनाच्या दिवशी, गणेशोत्सवाच्या काळामध्ये फक्त काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यात एक उणीवा राहिल्यात. आपण आता परमनंट हे जे सगळे गणेश विसर्जनाचे जे घाट आहे तिथं मी त्यांना सांगितलं की permanent C C T V coverage तिथे लावून टाका, हे तात्पुरता खर्च वाया जातो. त्यामुळे तेही आम्ही पुढल्या वर्षी सगळे जे आपले नैसर्गिक घाट आहे तिथे सी सी टी व्ही कव्हरेजसुद्धा राहणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पुढे जागितलं बघितलं तर उद्या आपण ए पी एम सी मार्केटची पूर्ण सफाई करतोय ताई, आणि त्याच्यामध्ये माथाडी कामगार, महानगरपालिका, ए पी एम सीचे सगळे स्वच्छता कर्मचारी असे मिळून जवळजवळ चार ते पाच हजार लोक उद्या मार्केटमध्ये उद्या दहा वाजता आपण पण यावं, मी आपल्याला विनंती करतो. ताई आपण पण तिथे आलं पाहिजे. ज्या ठिकाणून आपल्या घरामध्ये येणारी भाजी येते तिथले जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. ती आपल्या घरामध्येच येत नाही तर सगळ्या मुंबईच्या, महामुंबईच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जाते. धान्य बाजार आहे, फळ बाजार आहे, त्याच्याशिवाय भाजीपाला बाजार आहे, या सगळ्यांची सोयी चांगल्या पद्धतीने साफसफाई करून ते सगळं चकाचक करण्याचा निर्णय उद्या घेतला. प्लास्टिकवर, प्लास्टिक आपल्याला माहिती आहे की एवढं हानिकारक आपल्याला झालेलं आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. आपण जे आपण मासे खातो त्या माशाच्या पोटामध्ये सुद्धा प्लास्टिक गेलेलं आहे आणि याच्यापासून येणारे आजार आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळं प्लास्टिक हे समुद्रामधून जाण्यापासून थांबवणं, आपल्या वापरामधलं प्लास्टिक थांबवणं याच्यावरच सगळ्यांची प्राथमिकता असली पाहिजे. आपण प्रत्येक स्तरावरून याचं एज्युकेशन करतोय. प्लास्टिक पिशव्याऐवजी कापड्या पिशव्यांचं वाटप करतो. ताईंनीसुद्धा विशेष अनेक कार्यक्रमामधून गणपती गणेशोत्सवाच्या काळामध्ये अनेक ठिकाणी जाऊन लोकांना हे केले, आपण पिशव्यांचं वाटप करतोय. मला नागरिकांना विनंती करायची आहे की आपण आपलं भविष्यासाठी आपण प्लास्टिक थांबवलं पाहिजे, कारण हे फक्त एक महानगरपालिका म्हणून त्यांचं कर्तव्य नाही, आपल्या सर्व भविष्यातल्या पिढीसाठी आपण काय देऊन गेलो, आपल्याला पिढी भविष्यातली पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळं आपली एक दायित्व म्हणून या समाजाप्रती आपण सर्वांनी हे प्लास्टिक बंदीला सहकार्य केलं पाहिजे आणि जिथे जिथे शक्य आहे तिथलं तिथलं प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगेन. निश्चितचपणे बघा की महानगर शहर जे आहे ते नवी मुंबई शहर आपण नियोजित शहर म्हणतो आणि गावठाणा जे आहेत एकोणतीस तीस जवळजवळ तीस गावठाणं आहे आपल्याला सिडकोमधले एकोणतीस गावठाणं आहे आणि एक तिसावं गावठाण जे आपलं अडिवली भुतिवलीचं जे आहे ते होतं. हे सगळ्या गावठाणामध्ये चांगल्या दर्जेदार सुविधा राहाव्या याच्यासाठी आम्ही महानगरपालिका नेहमीच प्रयत्नशील राहिली. तिथले अंतर्गत रस्ते आपण कॉन्क्रीट केले, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा आहेत, ड्रेनेजच्या लाईन ज्या आहेत स्वच्छता राहण्यासाठी त्या आपण तिथे करतो आणि नागरिकांना चांगल्या सुविधा करण्यासाठी आपण तिथे जवळजवळपास मला वाटतं अनेक ठिकाणी आपण समाज मंदिराची बांधकामं केलेत, अभ्यासिका केल्यात, व्यायामशाळा केल्यात आणि याच्या व्यतिरिक्त आणखी ज्या गावाच्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यांचासुद्धा आपण, मी अगोदर पण सांगितलं की त्यांचासुद्धा आपण विकास करतो. पिण्याचं पाणी आहे. मला खात्री आहे की ही गावंसुद्धा स्मार्ट होतील.
आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी त्यांनी नेहमीच सांगितलंय की गावातली जी लोक आहेत त्यांचा शहराप्रमाणे विकास झाला पाहिजे. जेव्हा गावातली मुलं दहावी शिक्षण घेतल्यानंतर अकरावीला जातात तेव्हा त्या मुलांना काही बोलता येत नाही किंवा ते संभ्रम निर्माण होतो आणि त्यांना असं वाटतं की शहरातली मुलं आपल्यापेक्षा पुढे जाणार आहेत, आपण कसं टिकणार. म्हणून मोदीजींनी सांगितलं की गावाप्रमाणे शहराप्रमाणे गावाचा विकास हा झाला पाहिजे. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं प्रत्येक आमदाराने एक गाव घ्या दत्तक. मी या गावामध्ये नेहमीच येत होती. वेगवेगळ्या फडणवीसदादा पाटील आम्ही जेट्यांची उद्घाटन केली होती. दोन हजार चार पासून आम्ही इथं काम करत होतो. इथल्या लोकांचा मी विश्वास संपादन केला होता आणि हा विश्वास जेटीच्या माध्यमातून संपादन केल्यामुळे आज इथल्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून हे गाव पूर्ण स्मार्ट विलेजसाठी जे दिलं की आज आमची दुकानं तोडतात, आमचं फिश मार्केट, भाजी मार्केट तोडतात, फळ मार्केट आम्हाला पुन्हा देतील की नाही देतील महानगरपालिका, पण माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी ही सगळी जागा दिली. त्या जागेचं आम्ही सोनं केलं. ही दोन हजार चारला हे शेड बांधलेलं आहे. आज पण तसंच आहे बघा, नाही तर आज शेड बांधतं उद्या तुटतं. ही जेटी बघा, दोन हजार चौदाची जेटी आहे, बाजूचं शेड बघा. आणि आता आज जे आपण इथं जे भूमिपूजन केलं, या गावातला एक बहिरीदेव जो या गावाची अस्मिता आहे, या गावाला या गावाला बहिरीदेवामुळे एक वेगळं अस्तित्व आहे. म्हणजे समुद्रात जाताना देवाचं नाव पहिली घेतात आणि मग समुद्रात उडी टाकतात. समुद्राशी झुंजून आपण बघितलं असेल आता युट्यूबवर काय समुद्रामध्ये झुंजल्यावर एवढीशे बोंबील मांदेली पापलेट मिळतात. करोडोचा जीव धोक्यात घालून हे मच्छीमार माझे बांधव समुद्रात जातात. कधी कधी तर डिझेलचा पैसा सुद्धा मिळत नाही. आणि अशा या बांधवांसाठी आपण या जेट्या बिट्या करताना विश्वास संपादन केला. त्यानंतर आज हे भूमिपूजन होत आहे. आपण सगळ्या वस्तू इथे केल्या, आपण साक्षीदार आहात, आपल्याला सगळं माहिती आहे. पण स्मशानभूमी असावी, एक चांगली शाळा असावी. आणि शेवटी शेवटी मला माहिती नाही, या बहिरीदेवानीच मला शक्ती दिली असेल हे गाव सुधारण्याची, असं मला कुठे मनात वाटायला लागलं की शेवटी का बहिरीदेव आलं.
सगळं गाव सुधारून झालं. शेवटी शेवटी का माझ्या मनात आलं की बहिरी देवाचं पण सभा मंडप झालं पाहिजे, इथे यात्रा भरली गेली पाहिजे. या समाजाला बाहेरून लोक येतात वर्षावा या देवासाठी, रायगडमधून, ठाण्यामधून, मुंबईमधून देवाची भेट घ्यायला. हा साक्षात खंडोबा शंकराचा अवतार आहे आणि हे बहिरीदेव या गावाचं एक साक्षात देवरूपी आहे. आणि त्याचं मला आज भाग्य लाभलं, मी इतकं काम केलं, पण बहिरीदेवाचं जे मला भाग्य लाभलं दादा, ते कधीच लाभलं नसतं. कारण हे लोक ज्या ठिकाणी वस्तू ठेवतात त्या ठिकाणी कधी देव हलवत नाही. पण यांचं मन परिवर्तन केलं, त्यांना सांगितलं आता नाही तर कधीच होणं शक्य नाही. आणि एवढ्या गावाच्या गल्लीत देव बसतो, हा जर इथे आला तर तुमच्या आमच्यासारखी मीडिया येईल, त्याचं देवपणाचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव लौकिक जाईल. आणि म्हणून आज आपण या देवाच्या याचं भूमिपूजन केलं. मच्छी मार्केटला टॉयलेट तोडलं तर त्याचं भूमिपूजन केलं. जवळजवळ आपण एकशे ऐंशी कोटीचा एक कोटी ऐंशी लाखाचा निधी आपण दिलेला आहे. आता पन्नास दिले, तीस अजून उर्वरित आहेत, तेही देणार. आणि साहेब स्वतः बोलले आता चांगलं करा, आपण अजून चांगलं करू. साहेबांनी स्वतः सांगितलं की तिथे तुम्ही काही करू शकता, असं करा, आम्ही करणार आहोत. आता ह्याच्यानंतर माझी बेलापूरकडे वाटचाल आहे. बेलापूरला आम्ही वीस कोटी आणलेले. पंढरीदादा पाटील विरोधी पक्षनेता असताना या हॉस्पिटलचा प्रस्ताव त्यांनी मांडला होता. मी नगरसेविका होते, अनुमोदन मी आणि साबू डॅनियलनी दिलं होतं त्यांना, सूचक आणि अनुमोदक त्या ठरावाला. त्यानंतर दादा होते तर आम्ही ते प्रोसिजर सुरू केलं. जिल्हा परिषदेचे पहिले प्राथमिक हॉस्पिटल होतं छोटंसं. माझा तिन्ही डिलिव्हरी, माझं ऑपरेशन त्याच हॉस्पिटलमध्ये झालंय. पूर्वी तालुका होता, सगळ्या आजूबाजूचा परिसर तिकडेच यायचं आणि तिथे डिलिव्हरी वगैरे व्हायच्या. असं असताना काहीच नाही. ज्यावेळी माझी डिलिव्हरी झाली, भर पावसात निलेश झाला, पाणी सगळं दवाखान्याच्या आत, अशा परिस्थितीत तिथे वातावरण होतं. गरम पाणी नाही, काय नाही, जुनं झालेलं, ग्रामीण भागातला ग्रामीण भाग होता. दादांनी प्रस्ताव म्हणून त्याला आपल्याला म्हणला कसंही करून इथे आपल्याला ग्रामस्थांसाठी हॉस्पिटल करायचं आहे. त्यांचा पाठपुरावा मी पुढे घेऊन गेली. आम्ही दोघांनी त्यावेळी विजय नाटाजी आले, आम्ही सांगितलं आम्ही पैसे देऊ शकत नाही एवढे पैसे. मग आमचं एक रुग्णालय तिकडे होतं, कुठे चौदा गावात, ते रुग्णालय आम्ही जिल्हा परिषदेला दिलं आणि त्या बदलीची जागा ही आम्ही मोफत सोडून घेतली. नंतर त्यासाठी तुम्हाला खूप राजकारण झालं, जसं या हॉस्पिटलला झालं, तरी आम्ही मोर्चे बिर्चे काढून फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर झाला, मग पुन्हा पैसे स्थायी समिती देत नव्हते. त्यावेळची सभापती कोण होते आपल्याला माहिती आहे. मला मोर्चे काढावे लागले, आम्ही भर पावसात मोर्चे काढले. नंतर ते हळूहळू पैसे वाढत गेले. अजूनही त्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं नाही, माझं नाव लागलेलं नाही. आमचं आमचं नाव लागू नये म्हणून कधीच त्याचं उद्घाटन होत नाही. आम्ही लोकांच्या सुविधा आहेत, आम्ही नावासाठी मरणारी माणसं नाही. या जेटीवरचंच माझं पहिलं नाव तोडलेलं, या जेटीवरचं. मी नावाची कधीच भूक केली नाही आहे. त्याच्यामुळे आजही ते हॉस्पिटल तसंच चालतं. शेवटी निवडून आल्यावर हॉस्पिटल बंद होतं. दीड कोटी देऊन ते हॉस्पिटल मी चालू केलं पुन्हा. तर पहिलं हॉस्पिटल केलं बेलापूरमध्ये, त्याच्यानंतर आता चार कोटीचं त्या दिवशी बेलापूरला दशविधी क्रिया नाही ती सुरुवात केली. राम मंदिराला सभामंडप बांधून दिलं. हे गावात होणारी जी कामं आहेत माझ्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. आता आपण सगळे फळ मार्केट, भाजी मार्केट बनवतोय. मग ते तलावाजवळचं सगळं काढून तिथे त्यांना पुनर्वसन करून तलाव चांगला वॉकसाठी आपण तयार करतो. तिथे खेळाचं मैदान आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे काय काय होणार. आता वीस कोटी आलेले आहे. माझ्या आपल्या माध्यम माध्यमातून प्रत्येक गावाला माझी विनंती आहे, जिथे जिथे अतिक्रमण असेल ते काढून दिलं तर अजून तुम्हाला सुविधा मिळेल, अजून चांगलं मुलांना खेळायला मैदान मिळेल, लायब्ररी मिळेल, जसं साहेब बोलले, स्मशानभूमी चांगल्या होतील. आम्ही काम करतोय सगळे मिळून.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.